रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कालपासून जे मुंबईमध्ये पावसाचा थैमान सुरू आहे त्यामध्ये महानगरपालिका, सरकार आणि पोलीस आणि रेल्वे सर्वांनी मिळून अतिशय चांगली रीतीने सर्व परिस्थितीचा सामना केलेला आहे. आज सकाळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबचे सांगण्याप्रमाणे आम्ही इथे वॉर रूम जे कार्यरत आहे तिथे आलो. आता वॉर रूममध्ये आपण बघू शकता की सर्व स्थिती नियंत्रणामध्ये आहे, सर्व अधिकारी जागावर आहे, पोलीसचे अधिकारी पण आहे, महानगरपालिकाचे आहे, पण रेल्वे पण आहे. साधारणतः एकाच अपवाद सोडला तर रेल्वे पण सर्व ठिकाणी सुरू आहे. जास्त यावेळी ते आपले म्युनिसिपल कमिशनर आणि पोलीस कमिशनर यावर सांगतील.
गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे. रेड अलर्ट देखील जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्याचा विचार करून आपण काल सर्व शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था यांना सुट्टी जाहीर केली होती. आज शासनाशी सल्लामसलत करून आपण सर्व शासकीय कार्यालय, निम कार्यालय, निमशासकीय कार्यालय यांना देखील सुट्टी जाहीर केलेली आहे आणि खाजगी कार्यालयातल्या लोकांना देखील आवाहन केलेलं आहे की शक्यतो वर्क फ्रॉम होम करावं आणि कार्यालयामध्ये येऊ नये, जेणेकरून वाहतुकीवरचा ताण कमी होईल. गेल्या चोवीस तासामध्ये बऱ्याच ठिकाणी तीनशे मिलीमीटरपेक्षा सुद्धा जास्त पावसाची नोंद झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाऊस असताना देखील आपली सर्व यंत्रणा, मुंबई महानगरपालिकेची यंत्रणा, पोलिसांची यंत्रणा, रेल्वेची यंत्रणा, एन डी आर एफ हे सर्वजण त्या ठिकाणी कार्यरत आहेत. ज्या ज्या ठिकाणी पाणी जमा होतंय त्या त्या ठिकाणी पंप लावून जवळपास दोनशे छप्पन्न पंप आपले या ठिकाणी कार्यरत आहेत आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांची संख्या कमी अधिक होत असतील. या वेळेला सध्या मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे ही वाहतूक सुरळीत चालू आहे. चुनाभट्टीच्या जवळ फक्त हार्बर लाईन ही आत्ताच काही मिनिटांपूर्वी बंद झाल्याचं आम्हाला कळालेलं आहे, पण ते देखील आम्ही चौकशी करून ती जशी लवकरात लवकर सुरू होईल ते रेल्वेच्या सहकार्यानं करण्याचा प्रयत्न करत आहोत. मिठी नदीची पातळी ही सकाळपासून वाढत चाललेली आहे आणि त्या ठिकाणी मिठी नदीची पातळी हा ही जवळपास आता तीन पॉईंट नऊ मीटर म्हणजे तीन मीटर नव्वद सेंटीमीटर एवढी वाढलेली आहे. तर ती जवळपास धोक्याची पातळी आहे आणि त्याच्यामुळं मिठी नदीच्या किनाऱ्यावरती राहणाऱ्या झोपडपट्ट्या ज्या असतील किंवा तिथं राहणारे जे लोक असतील त्यांना स्थलांतरित करायचं काम चालू आहे. महापालिका आणि पोलीस या दोघांनी तिथून आतापर्यंत चारशे लोकांना स्थलांतरित करून जवळच जी एम एम म्युनिसिपल स्कूल आहे त्या ठिकाणी त्यांना शिफ्ट केलेलं आहे. त्यांची राहण्याची, जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आता सध्या मिठीची जी काही पातळी आहे ती नियंत्रणामध्ये येत आहे, पण ती जर पातळी वाढली तर कदाचित अन्य काही लोकांना देखील त्या ठिकाणी आम्हाला स्थलांतरित करून त्यांची व्यवस्था करावी लागेल. त्याची देखील या ठिकाणी पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. भरतीची उच्चतम भरतीची जी मर्यादा आहे ती आता संपलेली आहे वेळ, त्याच्यामुळे आता पाणी कमी होत चाललेलं आहे आणि पुढच्या एक तासामध्ये जर पाऊस हा साधारणतः राहिला तरी देखील हे जे काही पाणी जमण्याची साचलेली ठिकाण आहे तिथलं पाणी सगळं मुक्त होईल असं मला वाटतं. परंतु आता I am D असेल किंवा अन्य काही ज्याचा आपण भविष्य मान्सूनचा आपण अंदाज घेतो तर त्याच्याप्रमाणे अजून पुढचे काही तास मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती पाऊस होण्याची शक्यता आहे. याचा विचार करून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदय आणि सर्व शासकीय यंत्रणा यांनी असं आवाहन केलेलं आहे की अजून देखील लोकांनी सतर्क राहणं, काळजी घेणं आणि आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडणं आवश्यक आहे. पुढचे अजूनही बारा ते चौदा तास मोठ्या प्रमाणावरती पाऊस होण्याचे संकेत हे वेगवेगळ्या हवामान यंत्रणांकडून आम्हाला प्राप्त झालेले आहेत. धन्यवाद.
किती तुकड्या तैनात करण्यात आल्या?
एनडीआरएफ हे मिठीच्या रहिवाशांना स्थलांतरित करण्यासाठी आणि अन्य ठिकाणी कार्यरत आहे. आतापर्यंत पाच तुकड्या एनडीआरएफच्या त्या ठिकाणी तैनात करण्यात आल्या.
एक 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 मिनिट भारती साहेब.
कालपासून चालू असलेल्या पावसाची स्थिती बघून मुंबई पोलिसांनी बृहन्मुंबई महानगरपालिका व इतर सर्व एजन्सीशी संपर्क साधून व्यवस्थित बंदोबस्त लावलेला होता. त्यामुळे सामान्यांना थोडीफार अडचण झाली, पण ते व्यवस्थितपणे बंदोबस्त असल्यामुळे त्यांना वेळ वेळेच्या आत आपण रोड डायव्हर्ट करून आणि इव्हॅक्युएट करून योग्य ठिकाणी पोहोचवलं. आणि विशेषकर लहान मुलं वगैरे जे सकाळी होते अडचणीत सापडलेले त्यांना व्यवस्थित घरपोच केलं.
जसं आयुक्त साहेबांनी सांगितलं, सर्व शाळेत आणि शासकीय कर्मचारी शासकीय कार्यालयात सुट्टी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज सकाळपासून वाहतूक वर ताण फारच कमी आहे. तरीही ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही रो रोड डायव्हर्ट करून इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू ठेवण्यासाठी सर्व व्यवस्था केलेली आहे आणि कुठलाही याच्यामध्ये इमर्जन्सी सर्व्हिसेसवर असर पडलेला नाही. पुढच्या येणाऱ्या काळात आता मिठी मिठी नदीच्या काठी काठीत राहणारे जे लोक आहेत त्यांना इव्हॅक्युएशनचे प्रोसेस चालू आहे. त्याच्यामध्ये सर्व यंत्रणा मिळून काम करत आहे आणि कुठलाही याच्यासाठी आम्ही आमचे पोलीस कंट्रोल रूम आणि महानगरपालिका जे कंट्रोल रूम आहे त्याच्यावर सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. कुठल्याही नागरिकांनी काही जर विचार केला, पूस केली तर त्यांच्याकडे घरपोच आम्ही ते तिथपर्यंत माहिती पुरवण्यापासून ते काही वस्तू पुरवण्याचं काम ते पण चालू आहे पोलिसांच्या मार्फतीने. मला शंभर टक्के खात्री आहे की या आमचा प्रयास आहे पुढच्या बारा तास असाच कायम राहणार आहे. रात्री पण आम्ही स्केलेटन बंदोबस्त ठेवणार आहे, यामुळे कुठलाही इमर्जन्सी सर्व्हिसेसवर अडचण होणार नाही.
सर, काही विभाग बंद करण्यात आलेले आहेत का? म्हणजे काही रस्ते किंवा महामार्ग त्याच्यामध्ये काही बंदोबस्त वगैरे?
ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी एक जंक्शन अगोदर डायव्हर्ट करून इंटरनल रोड्स जे करून त्यांना ते पुढच्या गंतव्यस्थानपर्यंत पोहोचवण्यासाठी कुठलाही तुम्हाला जर इथून कुठेही जायचं असेल तर पर्यायी व्यवस्था उपलब्ध आहे. ट्रॅफिक पोलिसांशी संपर्क साधा किंवा मुंबई पोलीस कंट्रोल रूमशी संपर्क साधला, वाहतूक पोलीस कंट्रोल रूमशी संपर्क साधला तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्यात येईल.